नागपुरात अंमली पदार्थ विरोधी मोहीम आणखी तीव्र झाली आहे. तर कपिलनगर पोलिसांनी एक मोठी कारवाई करत एम डी पावडर बाळगणाऱ्या एका आरोपीला रंगेहात पकडले आहे. ही कारवाई नेमकी कशी झाली आणि पोलिसांना किती किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूरमध्ये अंमली पदार्थ तस्करांवर पोलिसांचा फास आवळला जात आहे. वीस जुलै रोजी पहाटे दोन वाजून पाच मिनिटांनी कपिलनगर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे त्यांनी कपिलनगर एन आय टी गार्डनजवळ सापळा रचला. यावेळी त्यांनी एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतले. चौकशी अंती त्यांनी आपले नाव वंश विनोद यादव, वय बावीस वर्ष, राहणार कुशीनगर असे सांगितले. पंचासमक्ष घेतलेल्या अंगझडतीमध्ये त्याच्या ताब्यात एका झिपलॉक पन्नीमध्ये दोन ग्रॅम अडतालीस मिलीग्रॅम एम डी पावडर आढळून आली, ज्याची अंदाजित किंमत चोवीस हजार आठशे रुपये आहे. पोलिसांनी आरोपींकडून एम डी पावडरसह एक मोबाईल फोन असा एकूण चौतीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वंश यादव हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी एम डी पावडर बाळगत असल्याचे समोर आले आहे. त्याच्या या कृत्यामुळे त्याच्यावर कलम बावीस ब एन डी पी एस ऍक्टनुसार कपिलनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक करण्यात आली असून या प्रकरणाचा पुढील तपास सध्या सुरू आहे.
पूरे नागपुर शहर में पिछले दो महीने से ऑपरेशन थंडर इनके तहत कार्रवाई की जा रही है. इनमें चरस रहो, एम डी रहो, गांजा रहो या और कुछ अमली पदार्थ, ये बिक्री नहीं हो ना होनी चाहिए या कोई इसका सेवन भी नहीं करना चाहिए. इसके साइड इफेक्ट क्या है और अपने परिवार पे, अपने फ्यूचर पे इसका क्या असर हो सकता है, ये सब जानकारी पूरे नागपुर शहर में दी जा रही है और पुलिस प्रशासन के माध्यम से भी इस पर कड़क कार्रवाई की जा रही है. मैं ये माध्यम से सभी जनता से अपील करना चाहता हूँ कि इसकी माहिती मिले आपको तो तुरंत हमें पुलिस स्टेशन को दे और डायल एक सौ बारह पे दे और ये इसकी कोई अगर माहिती और कहीं मिले तो हमें ज़रूर बताएं, हम तुरंत से तुरंत कार्रवाई करेंगे. मेरी जनता से ये निवेदन है कि ये ना इसका सेवन करे ना इसको छुपाए भी. कोई भी आपके आजू बाजू में ऐसा कोई करता है तो तुरंत पुलिस स्टेशन में बताएं.
एकूणच नागपूर पोलिसांची ही कारवाई अंमली पदार्थ तस्करांना एक कडक इशारा आहे. शहरातील गुन्हेगारी आणि अंमली पदार्थाचे जाळे मोडून काढण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असल्याचे या घटनेतून दिसून येतं. या प्रकरणाच्या पुढील तपासात आणखी धागेदोरे मिळतात का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.